एकनाथ शिंदेंच्या नगरविकास खात्यावर मुख्यमंत्री फडणवीस नाराज आहेत. नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांवर मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. केंद्राचा निधी मार्चपूर्वी वापरायला हवा असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. जेव्हा याबाबत पंतप्रधान मोदी आढावा घेतात त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून मी आणि नगरविकास मंत्री म्हणून शिंदेंना तोंड द्यावं लागतं असं फडणवीसांनी म्हटलंय. त्यामुळे प्रकल्पांची कामं लवकर पूर्ण करा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी नगरविकास खात्याच्या अधिकाऱ्यांना दिले.
अशा प्रकारचा केंद्रीय निधीचा अपहार नगरविकास खातं करत असेल, नगरविकास मंत्री लाडके, अमित शहांचे लाडके, याचा अर्थ केंद्र आणि नगरविकास खातं राज्यातले यांचं भ्रष्टाचारामध्ये संगनमत आहे. Eknath Shinde हे नगरविकास मंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी आहे. नगर विकास खात्याच्या माध्यमातून मग MMRDA असेल, इतर काही प्रकल्प असतील, महापालिका, 27 महानगरपालिका, नगरपालिका यांचा निधी जो केंद्राकडून आला असेल, जर त्यांनी तो इतरत्र वळवला असेल, ठेकेदारांच्या माध्यमातून कमिशनबाजी केली असेल, हा भ्रष्टाचार आहे. devendra fadnavis यांनी त्यांना बडतर्फ केलं पाहिजे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याच सरकारमधल्या एका डिपार्टमेंटबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली असं चॅनल्सवर सांगण्यात आलं. तर आम्ही तर कोणी काय मीटिंगमध्ये नव्हतं. तुम्ही जे रिपोर्ट केलं त्याच्यात माननीय मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. मी त्याचं स्वागत करते, कारण का जर चांगलं प्रशासन ह्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री करणार काय? नुसती नाराजी त्यांनी दाखवली आहे, चांगली गोष्ट आहे, मी त्याचा मनापासून स्वागत करते. पण what next, पुढे काय? हो, अर्थातच काल भुजबळ साहेब पण म्हणले कारवाई करा.
मुख्यमंत्र्यांच्या नगरविकास खात्यावर मुख्यमंत्री नाराज असल्याची माहिती आहे. केंद्राच्या योजना राबवण्यात नगरविकास खातं मागं आहे असा.
ती माहिती धादांत खोटी आहे. ती माहिती धादांत खोटी आहे. ती माहिती धादांत खोटी आहे.
Zee 24 Taas.